मिरजेत गजेंद्र अण्णा कुल्लोळी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या जलतरण स्पर्धेत संपन्न झाल्या आहेत. 9 ते 17 वयोगटातील मुलामुलींनी स्पर्धेत सहभागी होऊन बक्षिसे जिंकली. तासगावे जलतरण संस्था मिरज व माणुसकी फाउंडेशन मिरज यांच्या वतीने गजेंद्र अण्णा कुल्लोळी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली भव्य जलतरण स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दिंडी वेस तासगावे स्विमिंग पूल या ठिकाणी स्पर्धाही पार पडली असून 9 वर्ष, 11 वर्ष, 13 वर्ष, 15 वर्ष, 17 वर्ष या वयोगटामध्ये मुलामुलींनी या स्पर्धेत सहभागी होऊन बक्षिसे जिंकली. खासदार संजय काका पाटील यांनी या स्पर्धेला उपस्थित राहून स्पर्धकांना प्रोत्साहन दिले. अध्यक्ष किशोरदादा जामदार तासगावे सर, उपाध्यक्ष गजेंद्र अण्णा कुल्लोळी, विकास होवाळे, श्रीकांत मंगावते, रवींद्र तासगावे, उज्ज्वला तासगावे, जलतरण स्पर्धा समिती सदस्य संदीप पाटील, विजय कांबळे, भास्कर कुलकर्णी, नामदेव नलवडे, अर्जुन मगदुम, किरण सासपाडे, शुभम भोकरे, प्रसाद माने, वसीम सतार मेकर, सूरज तासगावे, अभिजित पाटील, श्रेयस बाबर हे उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.